शंभर दिवस हे अगोदर असं म्हटलं की अधिवेशन चालू आहे नंतर म्हणजे इलेक्शन झालं आम्हाला वेळ भेट वे लागलो वे आता परत तुम्ही तारीख वाढून दिली होती परंतु मी विश्वास नेहमी व्यक्त केला शंभर दिवस म्हणतात त्यांचं काय बोलणं झालंय का नाही काय का नाही नाही त्या विषयात काय बोलणं नाही काय नाही एक महिना वाढून दिला आणि आज बी आज बी सांगतो आज पासून आणखीन एकोणतीस तारीख वेळ दिला त्यांना आम्ही मनानच दिला त्याच्या आज सगळ्या स्वयंची अंमलबाजी मराठा आणि कुणबी एकाशे त्र्याऐंशी क्रमांकाला ही मागणी पहिल्या दिवसापासून त्याच्यावर आम्ही ठाम आहे तोही शासन निर्णय करा दोन विषय झाले हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू का हे झाले तीन चौथी सगळ्या शहरीची अंमलबजावणी पण तुम्ही ती करायची सॉरी दोन हजार चारचा जो जे आर आहे तो सुद्धा दुरुस्त करायचा सगळ्या शिवारीची अंमलबजावणी तर त्यांना ती करावीच लागणार आहे ते तिच्यापासून तर आम्ही मागं हटतच नाही आणि सरसकट गुन्हे आणि जे आमच्या पाच सात मागण्या आहेत ते त्यांना आम्ही लिहून दिलेल्या त्याच्या अगोदर निवेदन देव देव होत आता आम्ही त्यांना मुले हे सरसकट आजपर्यंत मागे घ्यावं लागणार आहे आणखीन नाही एकोणतीस तारखेपर्यंत बघा तुम्हाला होत आहे का एकोणतीस नंतर था। नंतर एकोणतीस ला फायनलच होणार आहे आजच झालेलं आहे आम्हाला करून चुकलेले ते येत नाही त्यांनाही माहिती वाटतं द्यायचं नाही ते फक्त जुनुट ठेवायला लागले आणि आता मधल्या काळात जे वेळ आहे ह्या वेळेत बहुतेक ते ढकलते कि महाविकास आघाडीला म्हणतात त्यात बैठक केली महायुती म्हणते बैठक एकमेकावर फक्त रिळत नाही का आपण शेतात एखादी बैलगाडी घेऊन चाललो काही बैल नुसते रिळत असते बघा आता शिवळा शिवळावर शिवळ शिव मुडुसत सोय असते ती रिळायची तसे महायुती आणि त्यांच्या महाविकास आघाडी रिळवती त्यांच्या यांना मध्ये काट्या लावा लागणार पहिल्यांदा मग बैल ठेपायला आणायचे असले ना मध्ये असे काट्याचे हे असायचे बघा हा काट्याचे असे ते पोत्याचा पोत्याचा तुकडा घ्यायचा त्यात मोठाले काटे खोसायचे असे कोणी कोणी लावले का मग ते खांद्यात घुसत इकडे सरळ चलवतो आता मला त्या काटे लावा लागणार काही येड्यात काढायचं ना दुसऱ्याला ते आती आता कुठेत बारा महिने लागतात का आरक्षण द्यायला बारा महिने लागतात का मराठ्यात प्रचंड चिड यांच्या विषय आता प्रचंड राग आहे तो ती खतखत आता बाहेरच पडणार येड्यातल्या येड्याला सुद्धा कळ नाही फसवायला लागले माझा सामान्य शेतकऱ्यापासून सगळ्यात मोठ्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा नोकरदार पासून व्यवसायापर्यंत सगळ्या मराठ्यांना कळालं की हे आता फसवायला लागले बारा महिने लागतच नाही आता फक्त बा आचार लागू शकत त्याच्यामुळे आम्ही बी तयारीला काही हरकत नाही आम्ही पण तयारी तुम्ही देणार नसेल तर आम्हाला पाडावं लागणार राजकीय भाषा करावंच लागेल ना तुम्ही जर आरक्षण देणार नसल तर भाषा कोणची वापरावं हीच भाषा आहे मग आता तुमच्या खुर्ची जीवे आमचं आरक्षण आहे तुम्ही आमचं आरक्षण मिळून देणार आम्ही तुमची खुर्ची मिळून जाणार ते पक्क दादा तरी बघा एकोणतीस तारखेपर्यंत होत आहे का तुम्हाला उद्या चर्चा एका चर्चा सोबत चर्चा आता होती आणि शेवटची चर्चा कधी झाली झालीच नाही शंभूराजे साहेब आले होते त्यावेळी झालेली त्याच्यावर या विषयावर चर्चाच नाही कसलीच मीडियाच्या माध्यमातूनच ते नी तिकडून रान ठोकायचं आम्ही इकडून ठोकायचं एवढंच विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोन्ही चाल ढकल करतायत मग एकोणतीस नंतर दोघांनाही परिणाम बघावं लागतील बघू आता ला काय कोणावर परिणाम होते उभा करायचे का पाडायचे त्याच्यावर अवलंबून काय परिणाम होणार आहेत पण एक होणार आम्हाला खुर्ची त्यांचा खुर्ची जीवे आमच्या आरक्षणात आहे आम्ही मात्र त्यांची खुर्ची घालणार शंभर टक्के घालणार जीव व्हायचा असेल त्या परिणामाची चिंता नाही आम्हाला जीव होतील ते परिणाम होतील आणि हो द्या काय व्हायचं ते भिहत नाही आता आम्ही बस झालं सहन करण्याची काही क्षमता असते काही मर्यादा असतात तुम्ही जर इतकं एकत काढणार असाल तर मात्र समाजाला माझ्या काही प्रतिष्ठा आहे का, का नाही आज बारा महिने झालं समाज लढतो आणि तुम्ही ढकलता हे बैठकी लाल नाही ते बैठकीला नाही आता म्हणता आचार आचारसंहिता आचारसंहिता संपली की म्हणता अधिवेशन अधिवेशन संपलं की तुम्ही म्हणणार आमचे लोकच पळून गेले तुम्ही काही झाले की म्हणणार अधिकारीच मिळणार काही वेळेस झाले का अभ्यासकच भेटत नाहीत काही वेळेस मनुष्यबळच कमी पडणार काही वेळेस तुमच्याजवळ पैसेच नसतात आता इकडून तिकडून कुठं हैदराबादला सापडलं म्हणताय है, ते आणायला ऊज आणताय ना त्यांना ऊज आणायला आम्ही एखादी टॅम्पुट रंग देतो तुम्हाला काय बहाने काय किती किती चाळे असावत अंगात माणसाचे रंगेल चाळे काय सत्ता भोगायला लागलात काय सत्ता राज्यात चालवायला लागलात एवढं मोठं राज्य आणि ते चाळे तर असे खेळायला लागलेत की जस काय दुसऱ्यांना काय कळत नाही हेच आहेत असं बघू किती दिवस देवेंद्र फडणवीसांना मराठ्यांना असं वेठीच धरायचंय बघू किती दिवस सरकार मधल्या मंत्र्याला काम करू द्यायचे नाहीत ते बघू आलीच वेळ जवळ आता धाराशिव मध्ये सुप्रिया सुळे यांना अडून मराठा आंदोलकांनी जाग विचारला की तुमच्या पक्षाची काय भूमिका ती एक सर असं आहे की आमच्यामुळे तुमचे खासदार निवडून आले भूमिका जाहीर करा आणि आता समाजाचं रोष असणारच ना जर समाजाचा त्यांना फायदा झाला असला तर उत्तर तर मिळालाच पाहिजे समाजाला समाजाला खरंच मी पहिल्या दिवसापासून विनंती करतो सत्ताधारी असून आपण जाब विचारूच ना आपलं आंदोलन ना सुरू नाही कुठं कुठं सुरू नाही जाब विचारूच नका आपण डायरेक्ट उत्तर आता यांना कायमच आता दोन हजार चोवीस ला कायमच सगळे जाऊन अगदीच विचारायला विचारायचं असलं तर सगळ्यालाच हा सगळे मुंबईत इथे इकडे तिकडे कुठे त्यांना सापडत बसायची गरज नाही याची भूमिका स्पष्ट करा त्यांनी म्हणायचं त्यांची करा आपल्याला काम लावून द्यायला लागले ते मराठा समाजाला समजून घ्या काम लावून द्यायला लागलेत आपल्याला ते आपण विरोधा काल विचारायचं तुमचं म्हणणं काय आरक्षणावर परत सत्ताधाऱ्यांना विचारा म्हणजे हे आपल्याला काम लावून द्यायला लागलेत दोन्हीला विचारायचं आपण नोकर आहे का त्यांची त्यांना ठेप्याला आणायचं आसरा आहे ना मराठ्याचं ते शस्त्र आपण दोन हजार चोवीस ला राग नाराजी मराठ्यांच्या आरक्षणाविषयीचे खतखत पोरांचं केलेलं वाटोणं एस घातलेलं त्यांनी जाणून बुलून मराठ्यांचं मोठं होऊ नये म्हणून एसीबीसी बी मागितलेलं दिलं याचा सगळ्याचा परिणाम केलेल्या खोट्या केसेस केल्यात अनेक षडयंत्र रचलेत अनेक संघटना फोडल्या त्या बुळबुळ करतात काही समूह फोडले याचा सगळ्यांचा रोष आपण दोन हजार चोवीस ला दाखव मराठ्यांची शक्ती काय असते दाखवू ना दमदारा थोडा संयम बाळागा मराठा समाजाला विनोदी संयम बाळा मुंबई वगैरे देवेंद्र हे दरेकर दरेकर हे करतच नाहीत लोक करते आंदोलन करत नाहीत त्यांच्या अंगात दरेकर घुसलेला आहे दरेकर लक्ष घ्यायचे जात्र असते बाबा माणसात ही घुसवतो मुसोबा घुसवतो विरोबा घुसवतो असे लय मोठे असते नसतात बघा तुम्ही बघितले काय आहे पण असतेच बघा जाडा झोडपात असते ती येता बाबा ती अशी लागत माणसाला ती तसा तसं त्यांना दर अंगात घुसलेला ना त्यांचे थाय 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 करते त्यांना चाप कावला भेट लागे एकदा मग त्यांना मेळ लागेल कसं भूत उतरत असत भूत भूत लागलं भूत गेल्या अनेक वर्षापासून गे, गे वर्ष मराठा समाज समादार, आरक्षणाची मागणी करतो आता तुम्ही मूठ आंदोलन पूर्वीचे सरकार होते त्यांनी टोला टोली केली आताही सत्ताधारी भूमिका घ्यायला तयार नाहीत विरोधी पक्षही भूमिका घ्यायला तयार नाहीत आरक्षण देणार का नाही तुम्हाला काय नाहीचा अर्थ दिसतोय कारण बारा महिने लागतच नाही द्यायचं असेल तर देवेंद्र फडणवीसांना इतके दिवस लागतच नाही त्यांचं म्हणणं आहे मलाच का टार्गेट केलं सत्ताच तुम्ही चालवता सत्ताच तुम्ही चालवताय यांच्या कोणाच्याच काही हातात नाही हे नुसते पुतळे बसेलेत म्हणून बसल्यासारखा खेळी तुमच्याच हातात आहे कोणाला द्यायचंय का नाही द्यायचं करायचंय की नाही करायचं चे? तुम्ही छगन भुजबळच्या नादात सत्ता जर नाही घालून बसला तर ते दोन पुढं लक्षात ठेवा माझा शब्द तुम्ही फडणी साहेब भुजबळच्या नादात तुम्ही सत्ता घालून बसणार आणि मराठ्यांना खेटायचंय तुम्हाला आम्ही ना पूर्ण तयारीने लावू मग पाडायचे आहेत का उभा करायचे ते आम्ही आमचं ठरू तुमचा कार्यक्रम लाल्याशिवाय सोडत नाही कारण तुम्ही आमचा कार्यक्रम लावला आज बारा महिने झाले ते एक दोन दिवस नाही या गोष्टीला त्याच्या ते दरेकर भूतमध्ये उठले ते भूतकोणाला लागत आणि लय ला लय खावाड भूत ये भूत वेगळे वेगळे असतात कुणी काय मागत कुणी काय मागत कुणी चपात्या मागत कुणी काय बेसन मागत कुणी भजे मागत कुणी मुक्ती मागत हे भूताळतलं वेगळे हे सत्ताच मागत आहे ज्याच्या अंगात घुसन ते त्याच्याच सारखं बोलत आहे हे डेंजर भूत म्हणजे तरसलेला भूत आहे वाटतं नाही का इकडून एखादं भूत असतं बघा त्याला काहीच खायला मिळालेलं नसतं आणि ते मेल्यावर कोणाला लागत तसं युवार भुताडे तार सरेल काहीच खायला नाही मिळालेल आणि ते मराठ्याच्या काही संघटनाला समन्वयकाला फोडायला लागले मराठा द्वेषाचं भूत जे आपण मराठा आरक्षणाची मागणी करतो जे आरक्षण ओबीसी मध्ये आरोप करता ते आरक्षण शरद पवारांनी घालवलेत्या महाराष्ट्राला माहिती आहे चौऱ्याला मराठ्यांचा वाटोळा झालं मराठ्यांचं आरक्षण गेलं की कोणाला सांगायची गरज नाही नाव घ्यायची गरज नाही सगळ्यांना माहिती काय झाले पण याचा अर्थ असा आहे का म्हणून तेच म्हणत राहायचं आणि पुढच्या सरकारना द्यायचं नाही असं आहे का तेच रडत बसायचं का आमिषा ते बळी नाही आली की तेच रडत बसायचं का ते नाही आले तुमच्यात हिमत द्या ना तुमच्याकडे बहुमते द्या ना तुम्ही मराठी डोक्यावर घेते तुम्हाला बोंबलत काय बसलात आणि तेच बोंबलत राहिला सारखं सारखं जाणार तुम्ही तुम्ही घरी जाणार दादा तुम्ही तुम्ही एक कार्यक्रम करणार मात्र भुजबळ असं बोलले की माझा कार्यक्रम फक्त कार्यक्रम फक्त परमेश्वरच करू शकतो बाकी कोणी करू शकतो करू शकतो बरं झालं त्या का व्हायना भावनेवर आला त्या व्हायना भावनेवर आला बरं झालं माना तो देवाला माना लागला या निमित्तानं ते तरी चांगलं झालं बरं झालं ना तिन्ही ताळातले देव दिसायला लागले ते चांगलं असत अशा टायमाला ह्या वयात तिन्ही ताळ्यातले देव जर दिसले तर माणूस जरा नीट चालूतो रस्त्यांचा वाकडा तिकडा चालत नाही त्याला पाय नाही चिकला भरले तरी वाकडं तिकडं चालायचं सवय आता तिन्ही ताळातले देव दिसल्यामुळे बरं होईल नीट चालला तर चालला मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून अनेक नेत्यांची यात्रा येत आहेत मोर्चे निघत आहेत आता एक मोठं उपोषण देखील संभाजीनगरला होणार आहे एकीकडे मराठवाडा मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू बिंदू बनले आणि असं असताना हे सगळे आंदोलन यात्रा हे सगळं वेगवेगळ्या जसं प्रकाश आंबेडकर यांनी काढले आता ओबीसी धनगर समाजाचं पाचशे लोकांचं उपोषण अमरण उपोषण म्हणजे आतापर्यंतच सगळ्यात मोठं उपोषण होणार आहे कशासाठी एसटी आरक्षण हे सगळं तर कुठेतरी तुमचं जे आंदोलन सुरू आहे या अनुषंगाने आहे की मगच सरदे साहेबांना बोललो होतो आम्ही सुद्धा एक लाख लोक बसणार होतो एक लाख नको म्हणलं एवढे लहाल होते ना त्यावेळेस ती बातमी होणार पण होती पण आम्ही म्हणलो की थांबूयात आपण कारण इतके लोक जर बसले ते बसावं कुठं आमच्या पुढे ते प्रश्न होता इतके बसावत कुठं आमच्याकडे नोंदणीला सुरुवात होणारच होती ह नंतर नंतर म्हणजे गोदावरीच्या काठावरती भरपूर जमीन आहेत त्या साफ करू ते अंदाज घेऊन मी खूप दिवसानंतर हे विषय सांगायला लागलो ते तुम्ही पाचशे बांधवांचा विषय काढला म्हणून तिथं बसायचा अंदाज दिसणार म्हणलं झोपून आता उपोषण एक लाख म्हणावरती झोपून करायला लागेल आणि मग म्हणून आय ही जागा नाही पुरत आम्ही एक लाख जण बसणार होत एवढी तयारी पण चालली होती हे पाचशे बांधव करतात ना एसटी आरक्षणासाठी जर असेल तर मराठा समाज खंबीर आहे आता जशी तुमची शांतता जशी तुमची शांतता रॅली जी आहे ती आता दुसरा टप्पा जो आहे तो संपलेला आहे आता निवडणुका जे आहे ती तोंडावर आहे त्यामुळे वेगवेगळे पक्ष जे आहेत ते सुद्धा रॅली काढतात आता भाजपची रॅली निघणार आहे देवेंद्र फडणवीस जे आहे ते त्यांच्या नेतृत्वात ही रॅली निघणार आहे मराठा समाज याच्यामध्ये सहभागी होणार का विरोध करणार नाही विरोध नाही करणार पण सहभागी नाही होणार रॅली काढायचा प्रत्येकाला अधिकार आहे सभा घेण्याचा आहे आंदोलन करण्याचं आहे खर तर देवेंद्र फडणवीस साहेब ओपोशनला बसायला पाहिजे ते रॅली काढण्यापेक्षा सगळं लोक तिकडे भेटायली त्यांनी त्यांना आणि ते बी मराठा आरक्षणासाठी बसाव आणखीन चांगला इफेक्ट पडेल निवडणुकीवर त्यांनी मराठा आरक्षणासाठी बसायला पाहिजे आणि रॅली सुद्धा मराठा आरक्षणासाठीच काढायला पाहिजे त्यांनी काढायचे निवडून याय नाही काढाव त्यांना आता नाही काय होणार आता काय नाही होणार काहीच नाही होणार मी आडवा बोलत नाही काय नाही मी जे बोलतो ना ते करतोच हो आडवा बोलत नाही त्यांना हिरवीत नाही त्यांनी मराठा आरक्षणासाठी रॅली काढाव सत्ता मिळवण्यासाठी काढूच नाही ती मिळतच नसते आता आरक्षण जर नाही दिलं तर नाही दिलं तर धनगर बांधवांना जसं तुम्ही कार्यक्रम लावला ना तसा आमचा लावला कुठे गेली पहिली कॅबिनेट धनगर बांधव लिस्ट आरक्षण द्यायला पहिली कॅबिनेट कुठे गेली कहायला यायला काढता दोनच जाती महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या दोन याला कसं संपिलं राईट कसं संपिलं याला म्हणते देवेंद्र फडणवीस एक खातं निघालं पाहिजे आता नवीन एक नवीन खातं निघलं पाहिजे संपा स्वयंपी खात संपवा स्वयंपी खात पाहिजे आणि ते देवेंद्र फडणवीस पाहिजे योग्य माणूस त्या मंत्रिपदाला शोभत संप संप्यात स्वतःच्या धुऱ्या उलट्या करून घ्यायसाठी संपा संपे खात पाहिजे मराठा संपूला मुस्लिम संपू धनगर संपूला मोठ्या लगेच संपवायचं काम केलं आता वड्रा समाज बसायला लागला उपोषणाला त्यांच्या आरक्षणाचा आता कायकडे बस समाज बसवायला लागला रजपूत समाज पण बसायला लागला बारा बोलत बंजारा समाजाचं म्हणणं वेगळा संपी मंत्री यांनी यांचा सगळ्यांचा कार्यक्रम केला शेतकऱ्यांचं तो उभा वाटलं गेलं नुसत्या घोषणा नुसत्या घोषणा मरणाज्या बी घोषणा पाठणं राहिले राहिलो बा कर्जमाफी करतो तशीच पडली पीक विमा आणखीन नाही शेतकऱ्यात करतो काय भाऊ फोडाफोडी जाते संपी काय मंत्री काय गृहमंत्री काय सत्ता चालवता शिवाय दुसरं काही येतच नाही पाच वर्ष काम नाही करायचं टायमाला फक्त यो फोड्यो तो फोड्यो तो फोड्यो टायमाला माया तर चार पाच मुख्यमंत्री एक दोन नाही चार पाच इकडून फोडणार तिकडून फोडणार नुसते फोडाफोडी करून सतार दहा तो उपमुख्यमंत्रीच येतो सगळे आजी माझी बघा ना मोजून तुम्ही अशोक चव्हाण मुख्यमंत्री माझी राणेसाहेब दादा मायाचे विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री मायाचे विरोधात शिंदे साहेब मायाच विरोधात आणखीन एक कोणतरी हो मुख्यमंत्री मुख्यमंत्री सुद्धा लय मोठे हे पुरे विरोधात उपमुख्यमंत्री तर बघा यादीची निलंगेकर साहेब ते राणा साहेब देवेंद्र फडणवीस साहेब छगन भुजबळ ते आणखीन हे काय हे कारखान्यावाला हे प्रवाराचा आता पाळलेलं हा ती विखे पाटील इतके उपमुख्यमंत्री म्हणायला लागले काय देवेंद्र फडणवीस तुम्ही काय अजित पवार एक उपमुख्यमंत्री गुलाबी जॅकेट गुलाबी झेंडे गुलाबी गाडी नाही अपेक्षा आहे आता अजूनही सरकार वेळ नाही दिला आता नाही हा वेळ नाही पण एकोणतीस पर्यंत आम्हाला आमचं ठरणार आहे तोवर बघा होत असलं तर मला अपेक्षा आहे अजून नाही आता नाही आता नाही आता अपेक्षा नाही त्यांचं ठरलेलंच द्यायचंच नाही त्यांचं ठरलेलंच फक्त दंगलीच करायचं त्यांचं पक्क ठरलंय मराठ्यात व भांडण लावून द्यायची त्यांचं पक्क ठरलेलंय त्यामुळे ठरलेलं ठरलेलंच मधलं फक्त आता नाही का दहा लोक नाव ठेवू नये म्हणून बळच तोंडावून हात फिरायचा असं काम चालू आहे त्यांचं बळच एखाद्याला लागलंय रक्त निघतंय इच्छाच नाहीये हो ते रक्तपासून ते मलम लावायची पण उगा आता चार जण नाव ठेवू नये म्हणून आपलं आता काहीतरी केलेलं दाखवायचं मी होत ब असं की सरळ सरळ फसवा फसवी सरळ सरळ मराठी मग आता त्यांना जर आम्हाला आनंद व्यक्त करू द्यायचा नाही आमचे लेकर सुखी होऊ द्यायचे नाहीत आमचे लेकर मोठे होऊ द्यायचे नाही आमचा जीव आरक्षणात ते त्यांना मिळू द्यायचं नाही त्यांचा जीव खुर्चीत आहे त्यांना खुर्चीच नाही मिळून द्यायची आपण बी जातवान मराठी आहेत ना आपल्या लेकरांचा जर वटवळ करणार असेल तर भाजी भाजप कशाची महाविकास आघाडी कशाची युती कशाचं कोण रे हीच भूमिका धनगर बांधवांनी सुद्धा घेतली पाहिजे कशाचं पण कशाच्या महायुतीन कायचा आघाडीने फागडी कशाचं कोण हे बोलून फसवणार कोणा आश्वासन देणार आता उपोषणाला जरी धनगर बांधव बसले एसटी आरक्षणातून असतील तर सांगणार निवडणूक झालं की देत आम्ही तुम्ही काळजीच करू नका पहिल्याच कॅबिनेटमध्ये देतो अशीच फसवणूक करणार कारण दिलेलं सुद्धा झालं होतं ते उपोषणाला बसले ते म्हणले पन्नास दिवसाचे आता तुम्हाला आरक्षण हेच काही खरं नाही फक्त गोर गरीब मराठ्यांनी गोर गरीब धनगरांनी जरा समजून घ्या नका आमच्या नेत्याचं ऐकू तुम्ही तुमच्या ना ऐकू तुम तुम बारा बोलूतेदार सांगतो हे काहीच कामाचे नाही ते राजकारणी लोक आहेत तुम्ही समजून घ्या हौदे हो ही लढाई उठाव झालाय उठा पहिल्यांदी धनगराचं सोय लागल मराठ्यांचंही लागल बारा बोलूतेदारांचं लागल दलिताचही लागल मुसलमानाचं लागल उघड गप्चिपी एकवा आणि एवढे ठो हा या पाच वर्षाचा बघा ना आपल्या गरीबाचं आणून पंच्याहत्तर वर्ष त्यांचं एक पाच वर्ष आपला गरीबाचा बघा मोकळ असताना पाच वर्षासाठी तुम्ही म्हणाला देवेंद्र फडणवीस दबावता असेल मुख्यमंत्र्यावर शपथ घेतली ती तुम्ही म्हणाला देवेंद्र फडणवीस दबाव असेल मुख्यमंत्र्यावर खपथ घेतली ती शिवाजी महाराजांची स्पष्ट सांगायला पाहिजे त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे त्यांनी भूमिका आता स्पष्ट करण्याची वेळ आलेली असं तुम्हाला वाटत नाही का सगळ्यांची गड्यांची भूमिका स्पष्ट सांगायलाच पाहिजे देणार आहेत का नाही त्यांनी सांगायलाच पाहिजे तुम्ही देणार का नाही मराठा आरक्षण उभी शेतू कारण आम्ही ओबीसी देत ते दहा टक्के फा टक्के नाही तुम्ही दोन्ही वाटवलं गेलं आमचं दहा टक्के दिलं बरंच आणि ईडब्ल्यूच घात तू वाटवलं गेल सरळ सरळ वाटवलं गेल त्यामुळे मराठ्यात राग आहे तुमच्याविषयी आणि भूमिका स्पष्ट केली बी नाही केली बी तर भूमिकेवर आता आमचं भागणार नाही समजून घ्या त्यांनी भूमिका स्पष्ट केल्या देणार आहेत निवडणूक झाल्या यांचा काय भारसा आहे आम्हाला डायरेक्ट आंबोल पाहिजे नाही पाहिजे आता तुम्ही भूमिका जरी म्हणले म्हणली बी बनले समजा उभी तुम्ही देणार नाही तरी आम्ही मग कार्यक्रम लावणार तुम्ही देतोच म्हणलं तरी लावणार कारण तुम्ही निवडणूक झाल्यावर देणार त्याच्या आत द्या एकोणतीसच्या आत एकोणतीसला आमचा एकदा निर्णय झाला विषय सांगतो तुमचा विषय साधे गॅजेट आणू शकणार तुम्ही साधे गॅजेट आणू शकाना तुम्हाला अटेस्टेड आणायला आणि ज्यावर काढायला पैसे नाहीत तुम्ही फक्त आकडा सांगा त्याचा दुप्पट आम्ही तुम्हाला एका दिवसाच्या पैसे देतो महाराष्ट्रातून जमा करून मराठी <प्राण> तुम्ही आकडा सांगा फक्त पैसा आणि तुमचा एकच माणूस द्या माणूस देऊ नका तुमची कुठे तुम्हाला शिक्के मारायचे त्याच्यासाठी नाही तर मला सांगा हे माणूस घेऊन जा आणि यातांनी घेऊन या आम्ही जाऊन आणतो माणूस द्या तुमचा आमचं कोण शिक्का हुकू नये म्हणून तुमचा माणूस शिक्का मारायला आम्ही पैसे ते सगळे काय चाळाण्या लावल्यात काय फुशिता लोकाला सरकारने जी लाडली योजना आणली त्याचा कुठेतरी परिणाम मराठा आंदोलनावर होईल का कारण सरकारनं मागचा बसला तो कुठेतरी भरून काढण्यासाठी योजना इतका भोळा समजणार भोळा समज राहिला एवढा पूर्वी होत पूर्वी बिचारे भोळे असायचे आडाणी असायचे सरकारने काय दिले की उद उद करायचे आता एक पिशीला एक पिशी आर धी पिशी आणायचं तरी पंधरा सोळा सो लागायचे सरकीची आर धी त्यातून आर धी तूट होत असते बघा आमच्या तिकडे शेतात तूट त्यांना नाही करायची शेतात काही पिअर काय झालं तूट होते तूट लावायला आम्हाला पावस शेअर छटा कसा आणावं लागत थोडं थोडं तर मग त्याला ते आर आण म्हटलं तर तेवढे पैसे लागते आम्ही का ते नाव नाही ठेवते योजनेला ती चांगली असेल द्यावा सुद्धा त्याची अडचण नाही पण आता डाऊट यायला लागला तुमचा काल कोण कोण म्हणलाय हा कोणतरी म्हणला ती म्हणला मतदान केलं हाई पैसे माघारी येणार म्हणजे झालं नाही यार उघड जनतेसमोर यांनी हे फुट्टर निवडणुकीत पैसे वाटप केले झालं त्यांचा माणूस म्हणतोय त्यांचं आणखीन एक म्हणलंय तिथं विदर्भातला कुणीतरी सॉरी पश्चिम महाराष्ट्राला कोणीतरी म्हणलंय एकदा आम्ही साताऱ्याला होतो तेव्हा त्याचं नाव आहे ना ते एक म्हणला होता असं म्हणजे हे कोण काय म्हणतात ना पोटातलं ऑटोमॅटिक फोटावर येऊन गेलं आणायचं नव्हतं त्यांना त्यांचा अंधार ठरला असं सागर बंगल्यावर बसून योजना याच्यासाठी बाहेर बोलू नका काही पण बंगली जात नाही का ऐकायला कारण काय पापलाही दिवस पोटात दमण्यात झाली ते भुसकन गेलो बोलू लगेच महाराष्ट्राची जनता सावध झाली की हे फक्त निवडणूक तर मतदान विकत घेतल्यासारखा खेळ दिसतोय बा त्याच्यानंतर ती बंद पाडणार अशा लय बंद पाडल्यात बघत लक्षात येत तरी ते चांगले असेल आमचा काय विरोध करायचं कारण नाही तिला कारण ते आमचा विषयच नाही ते चांगले सुधारू शकते पण आता तुमचेच लोक म्हणायला लागलेत मतदान नाही केलं तर ते मागं घेऊ आणि पैसे मागे घेऊ मग ते सावकर की केल्यासारखं ते झालं सरकारने आता आता हेच देणार पंधराशे सोळाशे रुपये मग घर नाही दिले पिस्तोडत लावणार ना मग यांचं दुसरं काहीच नाही नावणार पैसे माझरी मग ते काय घेतलं घेतल्यासारखं झालं मतदान थोडक्यात त्याचा अर्थ त्यांनीच सांगितलाय आणि आम्हाला नाव दे आम्ही वाईट नाही म्हणून आम्ही तर चांगली म्हणतो ती योजना बघ पण घ्यायचं का नाही जे तो ठरवेल पण याचा अर्थ असा नाही तुम्ही योजना दिली म्हणजे मग आरक्षण आरक्षण द्यायचं नाही तुम्ही योजना जरी दिली तरी जनता ती घेईल की नाही जनतेचा विषय ते आमचा विषय नाही ना मग त्याची गरज नाही आणि आरक्षण द्यावं लागणार आहे किती पैसे वाटप केले तरी पडणार आहेत तुम्ही आरक्षणच महत्व चल धन्यवाद आहे आता बघा आता ते इच्छूक डाटा घेणं देणं सुरू झालंय आता प्रत्येक जण याचा सामान सामान्य येणार मोठा येणार सगळेच येणार इथं कोणी आले तरी ते काही तिकडे थोडंच वाटप थो केलं आम्ही चर्चा करणं सुरू आहे पण तो मोठा असेल त्याची चर्चा सुरू करण सुरू आहे इथं आलं हो, बारीक असेल शेतकरी असन गरीब असन गरजवंत असन ती चर्चा सुरू आहे चर्चा तर सुरू आहे आणि सगळा डाटा घेणं गरजेचं आहे कोणत्या मतदारसंघात काय आहे कोणत्या जातीचा उमेदवार आहे कोण आहे कोणत्या धर्माचा आहे कोणता राखीव आहे कोणता ओपनला आहे कुठं कुठं कसं आहे ही सगळी आढावा माहिती घेणं माझी जबाबदारी आणि ते मी घेतोय फायनल ठरायचं को ते कोणतेच्या नंतर ठरणार आहे ला तर पाडायचं को बा करायचं ठरणार आहे त्याच्या अगोदर हे त्यांची चर्चा सुरू आहे आम्ही आढावा घेतोय फक्त आणि ते द्यायला लागले आणि मराठा समाजालाही आणि सगळ्या जाती धर्माच्याला पुन्हा सांगतो की कागदपत्र सगळ्यांनी हो। काढून ठेवा कोण उमेदवार असेल हे मी आज सांगू शकत नाही तुमचे कागद वायाला जाऊ शकते पण अचानक जर नाव डिक्लेअर झालं तुमचं कागदपत्र रेडी असले पाहिजे टायमाला पळापळी तुमची नको की आता कागदपत्र कवा काढायचे काय सावध व्हा रहा आतापासून त्यामुळे आता ते सुरुवात झाली भेटल मला वाटतं नायगाव नांदेड काय तर काहीतरी मतदारसंघातून ते आले होते चलो धन्यवाद चप्पल आणली कोणी आहे चप्पल कागदपत्र सुद्धा तिसरं आणि असं म्हटले की मनोजींनी राजकीय भाषा काढली पाहिजे ओबीसी आरक्षणाला हात न लावता मराठा मराठा समाजाला आरक्षण जे देण्यात यावं म्हणून तरंगी आता एकटे पडत चालले <laughs> त्यांनी बोलावून महाराष्ट्राने ऐकाव एकटे पडत चालले असं म्हणायचं असेल त्यांना देवेंद्र फडणवीस एकटे पुढे चालले बोलताना चुकलं असं त्यांच्याकडून ते दुरुस्त करतील आता त्यांना वाटलं म्हणता म्हणता कारण बोलता बोलता होऊन जात इसार बोळ्यापणा असतो माणसाच्या माणसाला विसरून गेले असतील की देवेंद्र फडणवीस एकटे पडले हे मराठा कधीच एकटा पडू शकत नाही आणि हा समाजही कधीच एकटा पडू शकत नाही आणि राजकीय भाषा जर आम्हाला बोलायची नसली तर देवेंद्र फडणवीस एकटे पडलात एकटा पडायचं नसलो तुम्हाला तर मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका त्यांना सांगा ना आम्हाला इकडे सल्ले देत बसण्यापेक्षा त्यांना सांगावं आपल्या मागणी आणि सगळ्या असतील या सर्व मागण्यासाठी तेरा जुलै तारीख दिली होती नंतर आपण तेरा ऑगस्ट ती तारीख संपली पुढची भूमिका काय असणार सरळ सरळ भूमिका दिसते सरकारची बहाणी करायचे फक्त द्यायचं नाही म्हणजे एक महिना मागायचा परत दोन महिने करायचे केले ना समाजाने दोन महिने काल दोन महिने झाले दिलेल्या वेळेला या दोन महिन्यात साध्या हैदराबादचे गॅजेटचे डॉक्युमेंट आले नाही का अख्ख्या दोन महिन्यात आम्हाला सांगा काय खर्च लागतोय तिथला ते आठ हजार जे कागदपत्र सापडले त्याचा आम्ही देतो समाज आम्ही समाज वर्गणी करून उद्या दे सकाळी देतो तुम्हाला हे मी मागे सांगितलं होतं बघा वीस बावीस दिवसापूर्वी दौरा निघायचा अगोदर की यांनी आता आम्हाला अशा सोडावी लागणार हे देणार म्हणून अरच आपल्यालाच लढून ते मिळावं लागणार किंवा सत्तेकडे जावं लागणार आहे कारण ते एकूण दिसते गुन्हे मागे घेतो सरसकट म्हणले पुढे कापऱ्या कोपऱ्याचे घेतलेत वाटत आणखीन माहित नाही घेतले त्यांनाही घ्यायला लागलेत हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट बॉम्बे गवर्नमेंटचं गॅजेट घेतो म्हणले ते घेतलं नाही सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करायला यांना आठ आठ महिने लागायला लागलेत म्हणजे याच्यावरच दिसत की यांना द्यायचं नाही फक्त झुलवत ठेवायचं आता देतो मग देतो आणि एकदा आचारसंहिता लागली की मग असे शब्द वापरायचे आचारसंहिता संपली की आमची सत्ता आली की लगेच आम्ही देतो म्हणजे अशी भाषा करायची यांना बहुतेक यांचं पक्क ठरलेलं आहे मराठ्यांना आरक्षण द्यायचं मग आता यांचा खुर्ची जे मराठ्यांनी आता पक्क ठरवलं खुर्ची यांना ठेवायची नाही जे होईल ते होईल खुर्ची यांना ठेवायची काय त्यांचं राजकीय काय असेल ते गुलाबी फुलाबी आपल्याला त्यात नाही पडायचं पण याच्यात मी सोडत नाही त्यांचं देवळ वैयक्तिक काय असेल किंवा एखाद्या देवऋषी सांगत असतो हे कलर आपल्याला निवडून येत असता म्हणून देवराशाने सांगितलं असं कलर वापरा म्हणून म्हणून मला त्यांच्या ह्याच्यात नाही पडत मला ते नाही देणार तुमचे कोणते कलर वापरा नाही तर वापरू वापरून तिकडे काहीही करा पण आरक्षणाच्या बाबतीत जे तुम्ही चाली सुरू केल्या त्या बंद करा बरोबर तुम्ही जर आतापर्यंत जर आपण पाहिलं तर तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विरोध केला आपल्याला बघायला मिळत नाही फक्त देवेंद्र फडणवीसांनाच विरोध करता सत्तेमध्ये तेही सहभागी आहेत कारण मुख्यमंत्री पद जे आहे ते एकनाथ शिंदेकडे आहे शिंदेवर हो देवेंद्र फडणवीसांचा दबाव शिंदे जे आहे ते मुख्य आहे देवेंद्र ऐकल्याशिवाय काही निर्णय घेत नाही शिंदे साहेब देतील आरक्षण फडणवीस साहेब देऊ देत नाहीत वाटतंय त्यांना प्रचंड दबाव अजित पवारांत बोलणं देत नाही ते बोलत नाही या लकड्यात काय झालंय कोणाला माहित का आरक्षण मिळून द्यायचं नाही आतून हे बी माहित नाही आतून मिळून द्यायचं नसू शकतं एखाद्या वेळेस అందాజాయ నా దేవీస్ మర ఫోగా సో వేలా